श्री स्वामी समर्थ. हरिओम. मंत्रजप फळत का नाही? एखाद्या मंत्राचा जप करूनही त्याचा दृश्यमान परिणाम दिसला नाही तर तो जप फळत नसावा असे अनेकांना वाटते. मग साहजिकच तो मंत्र जप फळण्यासाठी काय करावे हा प्रश्न मग अनेकांना पडतो. विशेषतः केवळ उपासनेसाठी जप करणाऱ्या नियमित उपासकाला जर असा प्रश्न पडला तर तो अधिक दखलपात्र ठरतो. खरे तर श्रद्धेने आणि काही नियम असतील तर ते पाळून केलेला विशेषतः निष्काम जप हा त्याचे काम करत असतोच. सुरुवातीला ते सुप्त असते. दृश्यमान परिणाम दिसत नसतील तरी मंत्र हे पुण्यसंचयाचे कार्य करतातच. योग्य वेळी ते प्रकट होते, पण ते कशा प्रकारे प्रकट होते त्याची जाण सामान्य उपासकाला नसते. शिवाय जप फळतो आहे की नाही हे जोखण्याचे योग्य निकषही आपल्यासारख्या सामान्य उपासकाला ठाऊक नसतात. आपले मापदंड बऱ्याचदा स्थूल व्यावहारिक स्वरूपाचे असतात. अनेकदा तर मंत्रजपाकडून आपली अपेक्षाही प्रापंचिक व्यावहारिकच असते. त्याउपर मंत्राचे खरे प्रयोजन जाणण्यासाठी आपली पात्रताही तोकडी असते. पण तरीही जप फळत नाही असे खरेच असेल तर त्यामागे जप करणाऱ्याची आत्मिक स्थिती, स्थूल शुद्धी, जपामागील हेतू, शास्त्राभ्यास अशा अनेक कारणांसोबत एक महत्त्वाची गोष्ट असते, ती म्हणजे जप करणाऱ्याची भावभूमिका. कुठल्या भावाने व भूमिकेने जप केला जात आहे याला अतीव महत्त्व असते. ही भावभूमिका म्हणजे काय हे किमान कळण्यासाठी अगदी व्यवहारातील साधे सोपे उदाहरण पाहू. कल्पना करा की तुमच्या लहान मुलाच्या मनोमय वाढदिवसाला तुम्ही नातलगांना मित्रांना बोलवले आहे आणि केक कापून झाल्यावर सगळ्यांनी एका घोषात I love you मनोमय असे मोठ्याने म्हणायचे आहे. हे सगळ्यांना सांगितले आहे. तसेच सगळेजण करतात. मनोमय फार खुश होतो. आता सांगा, ज्या भावनेने आणि मातृपितृत्वाच्या ज्या भूमिकेवरून तुम्ही तुमच्या मुलाला I love you म्हटले, त्याच प्रीतीच्या ओलाव्याने आणि तशाच भूमिकेतून तुमच्या नातलगाने ते म्हटले असेल का? नक्कीच नाही. तुमच्या अंतरंगातील उत्कटता इतरांकडे नक्कीच नसणार. काही जणांनी केवळ सोपास्कार म्हणूनही हे शब्द उच्चारले असतील. म्हणजे मुलगा तोच, शब्द तेच, पण I love you म्हणणाऱ्यांची भावभूमिका वेगवेगळी आहे. मंत्राबाबतही काही अंशी हेच होते. नुसते संस्कृत शब्द जुळवता आल्याने मंत्र तयार होत नाहीत. खरा मंत्र हा सिद्ध पुरुषाला, ऋषीला जेव्हा स्फूर्ती देतो तेव्हा त्या स्फुरणामागे त्यांच्या महात्मेपणाची स्थिती, योगारूढ अवस्था आणि त्यावेळची त्यांची भावभूमिका अशा अनेक गोष्टी असतात. ते काही विशिष्ट अवस्थेत असतानाच असे मंत्र स्फुरत असतात.
ऋषींच्या त्या स्थितीच्या आपण जवळही नसल्याने आणि त्यांच्या अवस्थेची आपल्याला सुतरामही कल्पना नसल्याने कुठल्या बेसवर त्या सिद्ध ऋषींना तो मंत्र स्फुरला आहे हे केवळ तर्काच्या वा शब्दार्थाच्या आधारे आपण अंशभरही ओळखू शकत नाही. आपल्याला दिसतात ती फक्त त्या मंत्राची अक्षरे. त्यामागील यथार्थता आपल्यापासून बरीच दूर राहते. आणि याचेच सुंदर प्रत्यंतर आपल्याला महाभारतातील एका प्रसंगात दिसते. महाभारताच्या युद्धानंतर अर्जुनाने एकदा भगवान श्रीकृष्णांना विचारले की युद्ध सुरू झाल्यावर तुमचे जे ऐश्वर्ययुक्त ईश्वरी शक्तियुक्त रूप मला दिसले ते माझ्या लक्षात आहे, पण तुमच्याकडून त्यावेळी मला जे काही सांगितले गेले गीता, ते मात्र माझ्या चित्तातून नष्ट झाले आहे. ते पुन्हा जाणण्यासाठी मी उत्सुक आहे. यावर साक्षात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला असे म्हणाले की अरे, युद्धप्रसंगी जी गीता मी तुला उद्धृत केली ते तसेच पूर्ण तऱ्हेने मी तुला पुन्हा सांगू शकणार नाही, कारण त्यावेळी मी योगयुक्त आणि ईश्वरी शक्तीशी तन्मय झालो असताना ते ब्रह्मज्ञान माझ्याकडून सांगितले गेले. हे सांगताना भगवान श्रीकृष्णांनी योगयुक्तेन आणि तन्मया असे शब्द वापरले आहेत, कारण योगारूढ तन्मय अवस्थेत असताना भगवंताच्या मुखातून गीता उद्धृत झाली. त्या अवस्थेत नसताना मात्र तशीच्या तशी गीता मला आता सांगता येणार नाही असे ते म्हणाले. भगवंत गीता विसरले असा याचा अर्थ नसून ते जेव्हा योगारूढ अवस्थेत होते तेव्हा त्यांच्या त्या सांगण्यात मानवीपणाचा, अहंकाराचा, द्वैताचा भाग नव्हता, तर ते ईश्वरी शक्तीशी संपूर्णतः तादात्म्य पावले असल्याने गीता हे साक्षात ईश्वराचे शब्द होते. ते प्रत्यक्ष ईश्वरी स्फुरण होते. त्यात बौद्धिक कौशल्य, सहेतुक शब्दयोजना हे भाग नव्हते. त्यात करणे नव्हते तर होणे होते. त्यामुळे त्या गीतेचाच सारांश म्हणून श्री भगवंतांनी अर्जुनाला अनुगीता सांगितली. या हकीकतीचा आपल्या प्रश्नांशी संबंध आहे, कारण अर्जुन काही सामान्य पातळीचा साधक नव्हता, पण तरीही प्रत्यक्ष भगवंताकडून उपदेश मिळूनही तो उपदेश त्याला निरंतर धारण करता आला नाही. शिवाय इथे स्वतः भगवानही ते योगारूढ असताना स्फुरलेल्या गीतेचे विशेषपण आणि ऐश्वर्य वेगळे आहे हे दाखवून देत आहेत. तादात्म्य पावलेले असताना जे स्फुरण होते ते दैवी असते. त्याच्याशी योग साधला गेला तरच असे स्फुरण होते. म्हणूनच ऋषींच्या मंत्राचे दैवीपण दैवीपण आणि यथार्थताही त्यांनाच किंवा त्यांच्या पातळीवर पोचलेल्या महात्म्यांनाच उमगू नीट शकते.
आपणासारख्या सामान्यांच्या ते कुवतीबाहेर आहे. आपल्याला दिसतात ती फक्त मंत्रांची अक्षरे. इथे सांगायचा मुद्दा हा आहे की मंत्र यथार्थ जाणण्याची आधीच आपली अक्षमता असते. त्यात भर आपल्या आळसाची पडते. आपल्याला वाटत असते की मंत्राचा नुसता जप केला तर काही किमया होईल, जादू होईल, पण आपण त्या मंत्राचा साधा शब्दार्थही जाणायचा प्रयत्न करत नाही. मंत्र कशाला, साधे आरतीचे उदाहरण घ्या. देवीच्या आरतीत सहाही विवाद करता पडले प्रवाही, पडलो प्रवाही हे चुकीचे आहे. याचा अर्थ जाणण्याचा आपण कधी प्रयत्न करतो का? कोण सहा जण कुठला विवाद करत होते, कुठल्या प्रवाही पडले, आपल्याला काही ठाऊक नसते आणि ते जाणायचा आपण प्रयत्न करत नाही. पण ज्याला उपासना जाणीवपूर्वक करायची आहे त्याने असे दुर्लक्ष करून वागणे योग्य नसते. पण मग काय करायला हवे? काय करायला हवे याचे उत्तर खरे तर एकछापी देता येणे अवघड आहे. तरीही ज्याला मंत्रजप जाणीवपूर्वक करायचा आहे त्याने किमान इतके तरी करायला हवे असे वाटते. पायरी क्रमांक एक. कुठल्याही मंत्रजपासाठी लागणारी जी शुद्धता, स्वच्छता आणि जे पावित्र्य बाळगणे गरजेचे आहे त्यासाठी निदान प्रयत्न तरी करायला हवे. त्यासाठी मंत्राने ज्या देवतेची उपासना करायची आहे तिचे गुण अंगी बाळगण्याचा निदान प्रयत्न तरी करायला हवा. आपण स्वतःला श्री दत्तगुरूंचे भक्त म्हणवत असू आणि स्वतःकडचे इवलेसे ज्ञानही दुसऱ्याला देताना जीव खालीवर होतो. जीव खालीवर होत असेल तर आपण खरेच भक्त आहोत का? मनोजवमचा जप करत आपण स्वतःला श्री हनुमंताचे भक्त मानायचे, पण स्वतःच्या नजरेवर ताबा ठेवण्याचा साधा प्रयत्नही आपण करणार नसू तर तिला भक्ती म्हणता येईल का? तेव्हा त्या देवतेचे गुण धारण करण्याचा प्रयत्न करणे हा एक भाग. खरी उपासना हीच असते. पायरी क्रमांक दोन. मंत्राचा किमान शब्दार्थ तरी लक्षात घ्यावा. मंत्राचा स्थूल शब्दार्थ जरी कळला तरी आपण जे बोलत आहोत त्याचा हा शब्दार्थ आहे इतके तरी मनात असते. यातूनच मग आपण जे बोलत आहोत त्याबद्दल थोडा सिरियसनेस येत जातो. अर्थ लक्षात घेतला की मग आपसुकच त्वमेव सर्वम मम देव देव म्हणताना मी तर काही मागायचे नसल्यास तुझे धड चिंतनही करत नाही हे लक्षात येऊन स्वतःची जीभ चावली जाते. ही उपरती होणे गरजेचे असते.
पायरी क्रमांक तीन. मंत्रावर शुद्ध ठेवून माफ करा मंत्रावर श्रद्धा ठेवून त्याचा नित्य जप करत त्यातील अर्थावर आणि मंत्राच्या अनुषंगिक बाबींवर मनन करणे गरजेचे असते. म्हणूनच तर मंत्राची व्याख्याही मननात त्रायते अशी केलेली आहे. मनाला तारून पार न्यायचे असेल तर मंत्रावर मनन चिंतन व्हायलाच हवे. मनन न करता नुसते मंत्राचे पठण करण्याचे तारण होईल असे मानणे म्हणजे बाजारातून मिठाईचे साहित्य आणल्यावर मिठाई तिची तीच तयार होईल असे मान मानण्यासारखे आहे. याचसाठी पतंजलींनी तज्जपस्तदर्थ भावनम या सूत्रातून त्याच्या अर्थस्वरूपाचे ध्यान करण्यास, चिंतन करण्यास सांगितले आहे. साधे पहा, दत्त दत्त म्हणता म्हणता एके दिवशी अचानक उमगले की दत्त म्हणजे ज्याने स्वतःलाच देऊन टाकले आहे असा. आणि आपण तर खिशातील दोन रुपये कुणाला देत नाही, तर थोडा तरी अवेअरनेस येईल की नाही? असे मनन चिंतन केल्यास मंत्राचा गूढ अर्थ हळूहळू उकलणे संभवते. इथे मात्र अभ्यास, श्रद्धा आणि सबुरी यांचीही नितांत गरज असते, तरच पुढे अनुभूतीप्रधान अर्थ प्रकट होऊ शकतो. या तीन गोष्टींमुळे मंत्राच्या देवतेशी अनुसंधान टिकण्यासही मदत होते. यावरून हेही लक्षात येईल की सहेतुक असो वा निर्हेतुक मंत्रजप हा आपला आपणच करावा लागतो. अजिबातच शक्य नसेल तरच ठीक, अन्यथा तो इतरांकडून करवून घेणे योग्य नसते. सारांश हा की मंत्रजप करणे म्हणजे आपल्या मनाप्रमाणे मंत्राचे शब्द उच्चारणे नव्हे, तर त्यामागे वरील गोष्टीही अनुस्यूत आहेत. मंत्राच्या सिद्धीसाठी त्या गरजेच्या असतात. उपासकाचे ते कर्तव्यच असते. ते जमले तरच त्या मंत्राचे काही काही पैलू अनुभूतीने उलगडण्याची आशा ठेवावी. ते जमले तरच म्हणता येईल की मंत्र सिद्ध झाला. खरे तर मंत्र सिद्धच असतो, आपण कोण त्याला सिद्ध करणारे? मंत्र सिद्ध झाला याचा खरा अर्थ असतो की तो मंत्र धारण करायला आपण पात्र झालो. प्रश्न आपल्या पात्रतेचा असतो. कठीण वाटते खरे, पण श्री समर्थ रामदास स्वामी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे उपासनेला दृढच चालवावे लागते. त्यात कष्ट असतात, पण शक्ती देणाराही भगवंतच असतो. श्रद्धेने प्रयत्न करणाऱ्या सर्वांस तो ती शक्ती देवी हीच त्याच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.